मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतलेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड वीस मिनिटं चर्चा झाली आहे. विधानसभेआधी जातीय तेढ निर्माण होऊ नये या संदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं समजतंय. याशिवाय दूध संकलन, कृषी आणि पाणी प्रश्न या महत्त्वाच्या विषयांवर सुद्धा चर्चा करण्यात आली. तर आपण पाहतोय शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. आरक्षणासंदर्भात या भेटीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. जवळपास वीस मिनिटं ही चर्चा झाली आणि यामध्ये विधानसभेआधी जातीय तेढ निर्माण होऊ नये हा मुद्दा त्यांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी राहिला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.